बीड जिल्ह्यामधील माजलगाव तालुक्यातील मंगरूळ नंबर वन चे हे नंबर वन मामा यांचं तुम्ही गाणं ऐका. खूप सुंदर आवाज आहे, ऐका.
वाटत आहे तुळजापुराला जावं, तुळजापुराला जावं पहिलं लागत माझल गाव, तुळजापुराला जावं पहिलं लागत माझल गाव.
माजलगाव
काय सांगू बाया तुळजापूरची महिमा, तुळजापुरामध्ये गेला आहे कवा गड्याचा साठा, कवा गड्याचा साठा न पुढी बाई लागत तेलगाव फाटा, कवा गड्याचा साठा न पुढी बाई लागत तेलगाव फाटा.
तेलगाव फाटा
विचार करून बाई म्या धरली तुळजापुराची वाट, तुळजापुराची वाटण पुढी बाई लागत अवघड घाट, तुळजापुराची वाटण पुढी बाई लागत अवघड घाट. घाट पाहुनी मनात बाई होत या उर होत या उर उर न बघता बघता आल धारुड, होत या उर उर न बघता बघता आल धारुड.
दारुण
धारुडामधून रस्ता पाहिला जनी फुलाची सज, जनी फुलाची सदन धारुडा जवळ आलय केज, जनी फुलाची सदन धारुडा जवळ आलय केज. लागना एष्टी झाले मी कष्टी, जीव करी तर मळ, जीव करी तर मळ न सांगा कुठं आहे यरमळ. यरमाळ गावामधून पाहिलं मूळ माईच माहेर, मूळ माईच माहेर न बाई मी उतरले ढोकीवर.
डोकीवर
ढोकी गावामध्ये झाली आरद्याची दाटी, आरद्याची दाटी न उस्माना बाजा झाले भीती, आरद्याची दाटी न उस्माना बाजा झाले भीती. उस्माना बाजा मधून बाई तुळजापूर शहर, तुळजापूर का शहर होते अंबाचा जय जयकार, तुळजापूर का शहर होते देवीचा जय जयकार. तुळजापूर पाहुणी मन माझं झालंय समाधान, झालंय समाधान न रचना केली बाबासाहेबानं, झालंय समाधान न रचना केली बाबासाहेबानं. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे.
आहे राधा उदे उदे सदानंदीचा उदे.